नमस्कार, मी शिल्पा गणेश कृपामध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तिसऱ्याचे सार किंवा कालवणी त्याला म्हणतात. हे खूप सुंदर टेस्टी आपण सार बनवणार आहोत. त्यासाठी मी काही तिसरे मार्केटमधून आणलेले आहेत आणि हे स्वच्छ पहिले स्वच्छ करून घ्यायचे आहेत, कारण त्याला बरेच वेळा माती असते. आता हे तिसरे का खोलणं फार कठीण असतं, त्यासाठी म्हणजे सुरीने का का ते खोलणे फार कठीण असतं. मग त्यासाठी आपण काय करायचं, एका पा एका पातेल्यामध्ये ते थोडा वेळ गॅसवर थोडा वेळ वाफवायचे आहेत, एक पाच सहा मिनटं वाफवायचे आहेत व्यवस्थित. आणि त्यानंतर ते थंड झाल्यानंतर आपण ते पूर्ण त्यातला गर काढून घ्यायचा किंवा आपण एक शिपी पण ठेवू शकतो. आता हे काढल्यानंतर ते जे पाणी राहतं ते आपण पा ह्या ते आपण फेकून नाही द्यायचं आहे, ते त्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, ते एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हे ज्या शि त्यांचे एक शिंपल्या ज्या आहेत त्या आपण फेकून द्यायचे किंवा त्याचा आपण काही काही लोक क्राफ्टला पण वापरतात. आता आपल्याला कालवणासाठी एक हिरवी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी थोडी कोथिंबीर, आठ दहा ल लक्स लसणाच्या पाकळ्या, थोडे आले आणि मी चार पाच मिरच्या करून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता क आता गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची, त्या कढईमध्ये थोडा दोन तीन चमचे तेल घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडा कांदा टाकायचा आहे आणि हिरवे वाटण टाकून घेऊन थोडा वेळ ते परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला काही बेसिक मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी दोन चमचे एव्हरेस्ट लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा मी चिकन मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तो तुम्ही गरम मसाला पण घालू शकता किंवा तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त पण करू शकता. त्यानंतर मी थोडं वाटी मालवणी वाटण घालणार आहे. मालवणी वाटणाची मी लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवत आहे. त्यानंतर थोडं परतल्यानंतर मी आपण जे तिसऱ्या वाफवलेले जे जे पाणी होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत. ते ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीपुरती मीठ पण घालून घ्यायचं आहे. मीठ थोडं बेताचंच घालायचं, कारण तिसऱ्यामध्ये मिठाचे प्रमाण आधीच असतेच. आता आपण हिरवे वाटण ज्या मिक्सरच्या भांड्यात केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडे पाणी घालून आपण ग्रेव्हीमध्ये ॲड करूया. त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर, काळी मिरी पावडर ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते. तसेच दोन तीन आपण कोकम किंवा आमसुलं याच्यामध्ये घालायचे असतात. कुठल्याही माशाच्या आमटीमध्ये आपण जेव्हा कोकम किंवा आमसुलं जेव्हा घालतो तेव्हा त्याने एक खूप चांगली चव येते. तसेच आणि त्याचा जो एक उग्र वास असतो तोही कमी होतो, म्हणून हे कोकम घा किंवा आमसुलं घालायचे असतं. त्यानंतर कढईवर आपण एक झाकण ठेवून हे जे कालवण दहा ते बारा मिनटं मीडियम आचेवर शिजून घ्यायचं आहे. दहा दहा ते बारा मिनटानंतर आपलं कालवण व्यवस्थित शिजलेलं आहे. आपले झणझणीत स्वादिष्ट असे शिंपल्यांचे किंवा तसऱ्या Tisryanche Kalwan तयार झालेले आहे. हे कालवण आपण भाकरी, चपाती किंवा भातावर सुद्धा आपण छा खाऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला वेगळे क कालवणकरण करण्याची गरज नाही आहे. रेसिपी जर आवडली तर तुम्ही माझं चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही स रेसिपी नक्की करून पहा आणि जर चांगली वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.